नमस्कार, Sujata's Home Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण इथे बघणार आहोत वालाची रस्सा भाजी. याला पावटा किंवा वरणा असंही म्हटलं जातं. पावसाळ्यामध्ये गावाकडे मोड आलेल्या वालाची आमटी ही आवर्जून बनवली जाते. वालाची आमटी किंवा वालाची रस्सा भाजी ही चवीला अप्रतिम लागते. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी मोड आलेले वाल घेतलेले आहेत. आता यामध्ये मी कोमट पाणी घातलं. कोमट पाणी घालून हे आपल्याला 5 मिनिटं ठेवून द्यायचं आहे. म्हणजे हे कोमट पाणी या सालांच्या आतमध्ये जातं आणि याची सालं काढायला आपल्याला खूप सोपं जातं. तर अशा प्रकारे मी याची सालं काढून घेणार आहे. याचं साल थोडंसं दाबलं की पावटा यामधून बाहेर येतो. तर अशा प्रकारे इथे मी सर्व वाल सोलून घेतलेले आहेत आणि 1 ते 2 पाण्याने मी हे पुन्हा धुवून घेतले. आता हे वाल सोलून ठेवल्यानंतर जास्त वेळ ठेवले की काळे पडतात. सोलल्यानंतर याची लगेचच भाजी करायची किंवा जर तुम्हाला भाजी करायला वेळ असेल तर हे पाण्यामध्ये बुडवून ठेवायचे, म्हणजे ते काळे पडत नाहीत. इथे मी कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल गरम केलं. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यामध्ये घालूया पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे. जिरे मोहरी चांगले तडतडले. आता यामध्ये घालूया बारीक चिरलेला कांदा. 2 मध्यम साईजचे कांदे मी बारीक चिरून घेतले. कढीपत्त्याची पानं घालायची. 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं ठेचून घेतलं. 2 चिमूट हिंग घातलं. हे चांगलं असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. कांदा मऊसर झाला की यामध्ये घालायचा एक मोठा टोमॅटो बारीक चिरून. त्यावरती घालूया चवीनुसार मीठ. टोमॅटो विरघळेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. वालाच्या आमटीमध्ये टोमॅटो थोडा जास्त वापरायचा. टोमॅटोमुळे या आमटीची चव वाढते. आता टोमॅटो इथं पूर्णपणे मॅश झालेला आहे. यामध्ये काही पावडर मसाले घालूया. पाव चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड, पाव चमचा जिरेपूड, 1 चमचा लाल तिखट. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. हे सर्व मसाले आपण परतून घेऊया. आता यामध्ये घालूया वाल. हे सुद्धा मसाल्यांसोबत एकदा परतून घेऊया. आता मी यावरती झाकण ठेवलं. 2 मिनिटं वाफ काढून घेऊया, म्हणजे सर्व मसाले वालामध्ये चांगले मुरले जातात आणि भाजीला चव चांगली येते. आता यामध्ये घालूया गरम पाणी. या भाजीसाठी गरम पाण्याचाच वापर करायचा. थंड पाण्याचा वापर केला की भाजीची चव बिघडते. आता हे वाल मी 5 मिनिटं झाकण ठेवून शिजवून घेणार आहे. वाल शिजायला तसा फारसा वेळ लागत नाही. आता वाल शिजत आहेत तर मी इथे एक वाटण तयार करून घेणार आहे. इथं मी घेतलं ओलं खोबरं, पाव मोठा नारळ एवढा मी घेतला. ओल्या खोबऱ्याचे मी अशा प्रकारे उभे काप करून घेतले. ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि हे बारीक असं वाटून घ्यायचं. आता यामध्ये थोडंसं पाणी घालून पुन्हा एकदा मी मिक्सरला फिरवून घेतलं. 5 मिनिटं झालेली आहेत. आपण चेक करूया वाल शिजलेत का ते. तर इथे तुम्ही बघू शकता वाल शिजलेले आहेत.
आता यामध्ये हे वाटण घालून घेऊया, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर वालाच्या आमटीमध्ये ओल्या खोबऱ्याची चव खूप छान येते. ओलं खोबरं या आमटीसाठी नक्की वापरा. त्यानंतर घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर. एकदा मिक्स करून घ्यायचं. पुन्हा 2 ते 3 मिनटं झाकण ठेवून हे आपण शिजवून घेणार आहोत. आता इथं तयार झाली वालाची रस्सा भाजी. तर वालाची रस्सा भाजी ही छान दाटसर अशी झालेली आहे. शिवाय यामध्ये थोडासा रस्सासुद्धा आहे. वालाच्या उसळपेक्षा वालाच्या आमटी चवीला खूप छान लागते, त्यामुळे वालाची भाजी करताना यामध्ये थोडासा रस्सा असावा. तर छान तर्रीदार अशी आणि चवीला अप्रतिम अशी आपली वालाची रस्सा भाजी इथं तयार झाली. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.